नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, आता हिवाळा चालू झालेला आहे, तर आपण कोंबडी बसवायला सुरुवात केलेली आहे. तर आपण यावेळेस वेगळ्या पद्धतीने कोंबडी बसवणार आहोत. तर आम्हाला मित्रांनो तणीच मिळालं नाही म्हणून आम्ही शेतातून हे गवत आणलेलं आहे. याचा पण वापर आपण कोंबडी बसवण्यासाठी करू शकतो. याला दोन दिवस आम्ही वाळू घातलं, त्याच्यानंतर याचा वापर करण्यात आलेला आहे. जर ओलं राहिलं तर कोंबडीला काही प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून आम्ही ते ओलं ठेवलं नाही. आपण जागा साफ करून घेतलेली आहे कोंबडी बसवण्याची. ही कोंबडी मित्रांनो आपण बसवणार आहोत यावेळेस. ही कोंबडी छान आहे आणि मोठी आहे, तर जास्त अंडे घेऊ शकते. त्यासाठी आपण आधी पहिले राखड टाकणार आहोत. राखड टाकल्यामुळे मुंग्या आणि किडे वगैरे होण्याचा जो त्रास आहे तो कमी होऊ शकतो, म्हणून आपण ही राखड टाकलेली आहे. राखड तुम्ही नेहमी वापरा, त्यामुळे जी ऊब आहे ती जास्त मिळते कोंबडीला आणि तिला स्वतः काही मेहनत करायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर आपण एक पुरुषाचा पुठ्ठा ठेवलेला आहे, ज्यामुळे कोंबडी जी आहे ही एका समतल भागावर राहण्यासाठी तिला मदत होईल आणि अंडे इकडे तिकडे जाणार नाही. त्याच्यानंतर आपण दोन दिवस वाळू टाकलेलं गवत हे चांगल्या प्रकारे त्या पुट्ट्यावर ठेवणार आहोत, ज्यामुळे कोंबडी आरामात बसू शकेल. तर मित्रांनो असं जर केलं तर याच्यावर अंडे फसण्याची जी शक्यता ही जास्त असते, कारण का गवतामध्ये अंडे जाऊ शकते. तर आपण काय करतो मित्रांनो, याच्यावर एक पेपर टाकत असतो. ठीक आहे, गवतावर कधी पण पेपर टाकायचा मित्रांनो. त्यानंतर आम्ही निर्जंतुकीकरण करण्यासाठी चुना वापरलेला आहे. निर्जंतुकीकरण करण्यासाठी चुना मित्रांनो खूप चांगला आहे. कमी पैशामध्ये हे एकदम चांगला रिझल्ट देत असतो, म्हणून नेहमी कधी पण आपल्या शेडमध्ये चुना टाकावा. आम्ही महिन्यातून एक वेळा तरी चुन्याचे जे आहे हा आम्ही शेडमध्ये वापर करत असतो. कोंबडी बसवताना सुद्धा आम्ही चुना टाकतो. त्यानंतर पहा मित्रांनो, आम्ही याच्यावर पेपर ठेवलेला आहे, कारण का अंडे फसण्याची शक्यता असतेमुळे. ठीक आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं तुम्ही याच्यावर पेपर ठेवाल. त्यानंतर आम्ही याच्यावर अंडे ठेवणार आहोत. तर आम्ही ही कोंबडी सतरा अंड्यावर बसवणार आहोत मित्रांनो, कारण का कोंबडी ही मोठी आहे आणि सतरा अंडे ती आरामशीर उभवू शकते, कारण का याच्या पहिले या कोंबडीने सोळा पिल्ले जे आहे हे अंड्यातून बाहेर काढले होते. त्याच्या अंडे ठेवताना मित्रांनो एकच काळजी घ्यायची की अंडे कुठून क्रॅक नसले पाहिजे आणि कोंबडीचा आकार पाहूनच आपण अंडे ठेवावे. जर कोंबडी मोठी असेल तर तुम्ही वीस, बावीस, पंचवीस अंड्यापर्यंत सुद्धा अंडे ठेवू शकता. कोंबडी ही तेवढे अंडेसुद्धा फोडेल. पण जर तुम्ही पहिली वेळ कोंबडी जर बसवत असाल तर दहा किंवा बारा अंड्यावरच कोंबडी बसवावी, कारण का जी पहिली कोंबडी राहते ती अंडे बरोबर फोडत नाही. ठीक, तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही ही अंडी बसवण्याची जी सिस्टीम आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण या चॅनलवर जास्त व्हिडिओ टाकत नाही आहे मित्रांनो, कारण की आपल्या चॅनलवर जे आहे मॉनिटायझेशनचा प्रॉब्लेम येऊन आहे. तर आपण दुसरं चॅनल ओपन करणार आहोत मित्रांनो आणि त्याच्यावर नवीन नवीन व्हिडिओ येणार आहे. तर वणी कोंबड बाजारचा व्हिडिओ जो आहे तो लवकरच त्या चॅनलवर येईल आणि त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन चॅनलची जी आहे माहिती देईल. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओला असंच प्रेम द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.